हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण एकदम नवीन अशी recipe, रेम्बो पुरीची recipe. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जी करायला अगदी सोपी, नवीन आणि युनिक आहे. तशी दिसायला ती खूप कलरफुल आहे, करताना जेवढी ती मज्जा येते तेवढीच ती खायला खूप मज मजा येते, खूप टेस्टी अशी recipe आहे बघा. त्यासाठी आपण काय करणार आहे, मग आता हिरव्या कलरसाठी आपण पालक प्युरी करणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये पाणी गरम करून त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पाणी उकळल्यावर त्यामध्ये पालक, हिरवी मिरची, लसूण टाकायचं आहे. छान पालक शिजवून घेऊन थंड करून त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. लाल कलरसाठी आपण बीटरूटचा वापर केलेला आहे. त्यासाठी आपण एक बीटरूट घेणार आहे, लाल मिरची घेणार आहे. अशा पद्धतीने कट करून त्याची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर आता आपण प्यु पुरीसाठी आवश्यक तेवढं कणिक घेणार आहे, म्हणजे गव्हाचं पीठ घेणार आहे. त्यामध्ये आपण तीन चमचे बारीक रवा टाकणार आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये फिरून तुम्ही जा बारीक करून घ्या. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. डिटेल व्हिडिओसाठी खाली लिंक दिली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून डिटेल व्हिडिओ बघू शकता. तर एका भागामध्ये आपण प्युरी टाकून अशा पद्धतीने हिरव्या कलरचा गोळा तयार करायचा आहे. दुसऱ्या भागामध्ये बीटरूटची प्युरी टाकून त्या असा लाल कलरचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तिसऱ्या भागासाठी आपण एका बाउलमध्ये पाणी घेणार आहे, त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहे. सोबतच त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी कणिकमध्ये टाकून आपण येलो कलरचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. किती कलरफुल असे गोळे तयार झालेले आहे बघा. यामध्ये छानपैकी आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे काय करणार आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी याला झाकण ठेवून रेस्टला ठेवणार आहे. नंतर त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. एकसारखे आपल्याला असे गोळे तयार करून घ्यायचे आहे बघा. मोठ्या मोठ्या नंतर ताट पालथं करायचं आहे, त्यावर आपण मोठ्या मोठ्या चपात्या लाटून घेणार आहे. वन बाय वन, अगदी जाडाही नाही, अगदी पातळही नाही, मिडियम अशा आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहे. सगळ्या मी कलरफुल चपात्या लाटून घेतलेल्या आहे बघा अशा पद्धतीने. नंतर मी येलो चपातीवर लाल चपाती ठेवलेली आहे. लाल चपातीवर मस्तपैकी हिरवी चपाती ठेवून त्याला एकमेकाला चिपकण्यासाठी अशा पद्धतीने मी बेलनं फिरवून घेतलेला आहे. नंतर मी याचा रोल तयार करणार आहे बघा. जर मधामध्ये जाड वाटत असेल तर तुम्ही त्याला काय करा, एकदा परत अशा पद्धतीने फिरवून घ्या, म्हणजे ते थोडंसं पातळ होईल बघा. म्हणजे सुरूच्या सण आपल्याला त्याचे मस्तपैकी गोळे तयार करून घ्यायचे आहे पुरीच्या आकाराचे बघा. किती कलरफुल असे गोळे तयार झालेले आहे, मी तुम्हाला दाखवते. आतून मस्त तयार झालेलं आहे. करायला इतकी मजा येते माहिती आहे का, हे जेवढी करायला मजा येते तेवढी खायला खूपच टेस्टी आहे बघा. छान आता असे गोळे तयार झालेले आहे. आता आपण याच्या पुरी लाटून घेणार आहे. सर्व पुऱ्या मी मस्त लाटून घेतल्या होत्या आणि साईडला छान तेल गरम करायला ठेवलं होतं बघा. किती सुंदर आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे बघा. आता छान आपल्याला पुरीमध्ये तेलामध्ये पुरी छान तळून घ्यायची आहे. मस्त फुलल्या पुऱ्या माझ्यावाल्या बघा. थोडंसं कमी लाल करा म्हणजे ते कलर व्यवस्थित दिसतील बघा. माझं तेल जरा जास्त तापलं गेलं होतं. अशा पद्धतीने माझ्या बाकीच्या सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहे. तुम्हाला माझ्या आजची recipe नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या सोप्या आणि युनिक रेसिपींसोबत. Bye bye.